तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवार, amravati जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री तसंच maharashtra राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री yashomatithakur यांनी शुक्रवार पंधरा नोव्हेंबर रोजी तिवसा मतदारसंघातील गावागावात रॅली काढून ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यांच्या रॅलीला तिवसा मतदारसंघातील मतदारांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. त्यामुळे विरोधकांचं धाबं दणाणलं आहे.
पहिली गोष्ट अशी, निवडणूक म्हटलं की चुरस आहे असं विरोधकांना म्हणावंच लागतं. ताईचा आज प्रचार दौरा खारतळेगाव, वाठोळा शुक्लेश्वर, धामोरी आणि खोलापूर या चार मोठ्या गावाचा आजचा दौरा आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या पंधरा वर्षात ताईंनी जे काम केलं, मतदारसंघात प्रत्येक गावात जे ताईचं काम दिसते हे ताईचं काम आणि ताईची जी प्रतिमा आहे जिल्ह्यात नाही तर राज्यात काँग्रेसची एक नेता म्हणून आणि सध्या जे maharashtra त आणि केंद्रात शासन आहे या भाजप शासनाच्या विरोधात जे खंबीरपणे आवाज उठवायला पाहिजे तो आवाज ताई उठवते हे सामान्य जनतेला माहीत आहे. आणि हा पूर्ण ग्रामीण मतदारसंघ असल्यामुळं सोयाबीनचे आणि कापसाचे भाव यामुळं हा शेतकरी वर्ग त्रस्त आहे. पानंद रस्त्यासाठी या शासनानं केलेली अडवणूक ही या शेतकऱ्यांची कायमची डोकेदुखी बनली आहे. या सर्वांचा हिशोब येणाऱ्या वीस तारखेला ही तिवसा विधानसभा मतदारसंघातील जनता घेणार असून ताई फक्त विजयी नाही, मोठ्या मताधिक्याने विदर्भामध्ये सर्वात मोठ्या मताधिक्याने विजयी होणार याबद्दल कोणतीही शंका नाही. आणि आता ताईंनी ठरवलं आहे की ताईंचा हा चौथा विजय हा सुशिक्षित बेकार युवकांसाठी आणि शेतकऱ्यांना समर्पित करायचा असून या सुशिक्षित तरुणांना काम देण्याच्या दृष्टीने सहकारातून, शासकीय भांडवलातून उद्योगधंदे उभारून एम I D C नांदगावच्या माध्यमातून, नवीन उद्योगाच्या माध्यमातून तरुणांना काम देणे आणि रोजगार क्षमता वाढवणे या उद्देशाने ताईंना आपला कार्यक्रम ठरवला आहे, त्या मार्गाने जात आहे. धनशक्तीच्या विरुद्धात जनशक्तीच्या यारट्यामुळे ते विजयी झाले आणि तुम्ही त्यांना अशा प्रकारे हिनवत असाल, तुम्ही ताईचे मतं कमी करण्यासाठी हा प्रकार करत नसून उलट तुमच्या याच्यामुळं ताई प्रचंड मताधिक्याने विजयी होईल याबद्दल आमच्या मनात शंका नाही. आम्ही त्या वक्तव्याचा निषेध करतो.